श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. श्री स्वामींनी आपल्याला काय बोध दिला आहे? त्यांनी एक कथाच्या माध्यमामध्ये आपल्याला हे सांगितलं आहे की गुरुचे आज्ञापालन करा आणि आपली परिस्थिती अनुकूल बनवा. अक्कलकोट स्वामी समर्थ हे माझे गुरु दोन हजार एकोणीस पासून झाले आहे. स्वामी भक्तीशी माझा निकटचा संबंध झाला आणि मला प्रचिती येणं सुरू झाले. अशक्य ही शक्य करतील स्वामी याच्यावर माझा विश्वास झाला आणि तेव्हा कळले की गुरु आज्ञेचे पालन करा आणि परिस्थिती अनुकूल आपली बनवू शकतो आपण. श्री स्वामी महाराज आपले गुरु आहेत. स्वामी महाराज सतत आपल्याला मार्गदर्शन करत असतात, म्हणून आपण आपल्या ध्येयासाठी एकनिष्ठ राहावे. ध्येयाचा ध्यास धरा व प्रयत्न करा. जितका उत्कट ध्यास व प्रयत्न तितकेच वेगाने आणि स्पष्टपणे स्वामी महाराजांचे मार्गदर्शन आपल्याला कळत न कळत मिळते आणि आपल्याला अपेक्षित व उत्तम यश देखील मिळायला लागते. श्री स्वामींनी कोणत्या कथाच्या माध्यमाने आपल्याला सांगितलं आहे की गुरुचे आज्ञापालन करा आणि परिस्थिती अनुकूल बनवा. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नक्कीच आपल्याला या कथाच्या माध्यमामध्ये एक शिकवण मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ यांची. श्री स्वामी म्हणतात, आज्ञाधारक शिष्य आरुणीची कथा तुम्ही ऐकलीच आहे.
श्रीमद.
ही कथा गुरुच्या आज्ञा पालनासाठी आपला जीव धोक्यात घालणाऱ्या आरुणीचे गुरु आज्ञाधारकतेचे गुण विशद करणारी कथा आहे. या कथेतून गुरुचे आज्ञापालन किती महत्त्वाचे आहे याचा आपण नक्कीच बोध घेतलाच असेल. याच बोधला मी तुम्हाला एक कथाच्या माध्यमाने सांगत आहे की त्या तरुणांनी पण आपल्याला समोर उभ्या माणसाला गुरु मानलं आणि त्याचे आज्ञापालन केली. तर आपण नक्कीच हा स्वामींचा बोध ऐका. श्रीमद शंकराचार्य ज्यावेळी काशीला राहावायचे त्यावेळी ते नेहमी गंगेच्या किनाऱ्यावर फिरायला यायचे. एक दिवस ते असेच फेरफटका करत असताना दुसऱ्या किनाऱ्यावरून एका तरुणाने त्यांना पाहिले व त्याने शंकराचार्य यांना नमस्कार केला. त्या तरुणाला जेव्हा बघितलं तर शंकराचार्यांना तो वाटला की हा तरुण हुशार आहे, गुणी आहे व अगाध प्रतिभेचा आहे आणि त्यांनी त्या तरुणास खुणेनी बोलवले. त्या तरुणासने शंकराचार्य असल्याचे माहीत नव्हते, तर हे कोणी संत असतील म्हणून त्याने नमस्कार केला. शंकराचार्यांनी त्याला बोलवल्यावर त्याची पंचायत झाली होती, कारण की शंकराचार्य त्या साईडला होते नदीच्या आणि हा इकडे होता. त्याला ही पंचायत झाली की मला तर पाण्यामध्ये पोहताच येत नाही.
मी तर नवाडी नाही आहे. हा तरुण पेचात पडला. आपण नमस्कार केल्याने ते आपले गुरु बनले, आता त्या तीरावर जायलाच लागेल. गुरुची आज्ञा कशी मोडणार? पोहू पण शकत नाही, होडी हाकता येत नाही. तर तो विचारात पडला. तो विचारात पडला आणि शांतपणे, शांत चित्तेने तो उभा राहिला. उभा राहून तो विचार करायला लागला. मग त्याच्या मनामध्ये विचार यायला लागले की कधीतरी तर मरण येणारच आहे. जर मरण येणारच आहे तो गुरुसाठी जर मी पाण्यात बुडून मेलो तर त्याच्यामध्ये काही मोठी गोष्ट नाही आहे. म्हणून त्यांनी विचार केला आणि त्या तरुणाने गंगेत पाय ठेवता क्षणी त्यांनी जसंच गंगेमध्ये पाय ठेवलं त्या क्षणी तिथे एक कमळचा निर्माण झाला. आणि जसा जसा तो पाय पुढे टाकत चालला तसं तसं तिथे कमळाचं फूल निर्माण होत चाललं गेलं. तो पुढे वाढत गेला आणि ज्या ठिकाणी तो पाय टाके तिथे कमळाचं फूल निर्माण होऊन गेलं. ही त्याच्यावर श्री शंकराचार्य यांचीच कृपा होती आणि त्यांनीच हे चमत्कार केले होते. प्रत्येक कमळावर चालत तो तरुण समोरच्या किनाऱ्यावर शंकराचार्यपर्यंत पोहोचला. तिथे जाऊन त्यांनी त्यांना नमस्कार केला. तेव्हा शंकराचार्य म्हणाले की बघ, तुझ्यामध्ये तू मला गुरु मानलं तर तुझ्या मनामध्ये माझ्याप्रती एक विश्वास आणि श्रद्धा कायम जगली आणि ती श्रद्धा आणि विश्वास जेव्हा तुझ्या मनामध्ये उत्पन्न झाला तेव्हा तुझे पाय पुढे वाढले आणि जेव्हा पाय पुढे वाढले तर नक्कीच गुरु तुझ्या पाठीशी होता तर तुला काही त्रास झाला नाही. तर तेव्हा ते जे तरुण होते त्यांचं नाव झालं पद्मपादाचार्य. त्यांचं असं नाव ठेवलं गेलं आणि हे नाव त्यांच्या जीवनामध्ये पडलं. पुढे हाच पद्मपादाचार्य आज्ञाधारकता, तत्परता, दृढता या गुणामुळे शंकराचार्यांचा लाडका पटशिष्य पण बनला. तर स्वामी हेच सांगत आहे, जर तुम्हाला सुद्धा भक्तीमध्ये पुढे वाढायचं आहे आणि माझा श्रेष्ठ भक्त बनायचं असेल तर तू सुद्धा आपल्या गुरुचे आज्ञापालन कर आणि आज्ञापालन करून जी पण वाईट परिस्थिती तुझ्यावर येते ती परिस्थितीला अनुकूल बनव, पण मनात विश्वास ठेवून तू पण पाय उचल. जर तू विश्वास ठेवून पाय उचलला तर नक्कीच मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.